नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील बाळजाबाई यांची खरी कहाणी. बाळजाबाई यांचं खरं नाव आहे पूजा पवार. पूजा पवार ह्या एक अभिनेत्री आहेत. पूजा पवार यांचा जन्म पुनापूर, महाराष्ट्र येथे झाला. पूजा पवार यांनी विनोदाचे बादशाह लक्ष्मीकांत बेर्डे, हरहुन्नरी कलाकार सचिन पिळगावकर यांच्यासोबत भूमिका केल्या आहेत. अभिनेते अजिंक्य देव यांच्यासोबत सर्जा चित्रपटातून त्यांनी 1987मध्ये चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं. पूजा पवारांनी साकारलेली कस्तुराची भूमिका चांगलीच भाव खाऊन गेली. उतावळा नवरा, राजाने वाजवला बाजा, एक होता विदूषक, झपाटलेला, विश्वविनायक, माझा छकुला, टोपीवर टोपी अशा अनेक चित्रपटांमध्ये पूजा पवार झळकल्या आहेत. खिलोना बना खलनायक या सिनेमातून त्यांनी बॉलिवूडमध्येही पाय ठेवला. मोठा पडदा गाजवणाऱ्या पूजा पवारांनी 1999मध्ये रंग प्रेमाचा सिनेमानंतर लग्नाच्या वेळी ब्रेक घेतला होता. विवाहानंतर पूजा पवार यांची पूजा साळुंके झाली. लग्न, दोन मुलींच्या संगोपनामुळे पूजा यांनी मनोरंजन विश्वापासून लांब राहणं पसंत केलं. पूजा पवार यांच्यातील कलाकार त्यांना स्वस्थ बसू देईना. तब्बल 15 वर्षाच्या गॅपनंतर त्यांची पावलं पुन्हा मनोरंजन विश्वाकडे वळली. 2004मध्ये हेडलाईन या सिनेमातून त्या चित्रपटसृष्टीत परतल्या. धनगरवाडा, धोंडी, अशी ही आशिकी, पुरुषोत्तम असे अनेक सिनेमे त्यांनी आपल्या सेकंड इनिंगमध्ये केले. झी युवा वाहिनीवरील बाप माणूस या मालिकेत दिग्गज अभिनेते रवींद्र मंकणी यांच्यासह पूजा पवारांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. त्यानंतर स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेत त्या अंकिताच्या आईच्या नकारात्मक भूमिकेत दिसल्या. त्या झी मराठी वाहिनीवरील कारभारी लय भारी या मालिकेत कांचन सूर्यवंशी उर्फ काकीसाहेबांची खलनायिकेची भूमिका साकारत होत्या. पूजा पवार यांनी चला हवा येऊ द्या कार्यक्रमाच्या मंचावर हजेरी लावली होती. आणि आता पूजा पवार या हळद रुसली कुंकू हसलं मालिकेत बाळजाबाई हे पात्र साकारत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला बाळजाबाई म्हणजेच अभिनेत्री पूजा पवार यांचा अभिनय कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.